नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आवक आलेली एकाहत्तर क्विंटल, कमीत कमीचा दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली सहाशे तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.